नांदेडच्या लोहा तालुक्यातील माळेगावची खंडोबा यात्रा दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणून ओळखली जाते. या यात्रेस घोड्याचे माळेगाव म्हणून ओळखले जाते. Maharashtra, कर्नाटक, तेलंगणा, गुजरात, आंध्र प्रदेश, राजस्थान, पंजाब, मध्य प्रदेशसह देशभरातून उंट, घोडे, गाढव, खेचर, कुत्री, गाय, म्हैस, बैल घेऊन मोठ्या प्रमाणात व्यावसायिक येत असतात. प्राण्यांच्या विक्रीतून लाखो रुपयांची उलाढाल होत असते.
आम्ही आज कमीत कमी 30 वर्षापासून इथे येतोय यात्रेला, तरी आणखी कुठली व्यवस्था नाही आहे इथं आणि मार्केटपेक्षा कमी दरामध्ये आम्ही इथे कपडा विकला जात आहे. आणि हा जे कपड्याचा यूज आहे ते ऑफिसमध्ये किंवा लग्नाच्या मंडपामध्ये ह्याच्यामध्ये मॅट टाकले जातात आणि बरेच काही पुष्कळ पब्लिक येते ह्या ठिकाणी, तरी कुठलीच काही व्यवस्था नसल्यामुळे असं धुळीचं ह्याचं त्याचं प्रदूषण असल्यामुळे कुठलीच व्यवस्था नाही आहे इथं.
हे मॅटिंग विक्रीसाठी किती दुकान लागतात?
हे मॅट विकण्यासाठी कमीत कमी हजारोनं दुकानं आहेत इथं, हजारो दुकानं आहेत, पण कुठली व्यवस्था वगैरे नाही आहे.
बरं, व्यवसाय कितीचा होतो, किती वर्षापासून होतो?
आज कमीत कमी 30 ते 35 वर्षापासून आम्ही येतो.
हां हां.
हां, एका दुकानचं भाडं कमीत कमी 1600 ते 1700 रुपये पावती आहे आम्हाला.
दररोज?
नाही नाही, पूर्ण महिन्याचे.
पूर्ण याची? बरं.
हां,
शासनाकडून या ठिकाणी काही मदत होते का?
नाही, काहीच नाही, मदत कुठलीच नाही आहे. शासनाकडून कसलीच मदत नाही आहे, फक्त ग्रामपंचायतचं सहकार्य आहे. इथलं लाईट जरी लावलं तर एका बल्बाचे कमीत कमी 150 ते 200 रुपये बल्बाचं पर चार्ज आहे दिवसा, एका दिवसाला.
हे जी मॅटिंग आहे तर खरेदी वगैरे कोणते ग्रामीण भागातील लोक जास्त करतात का?
जास्तीत जास्त ग्रामीण भागातलेच पब्लिक आहे आणि ग्रामीण भागातलेच खरेदी करतात. आम्ही बाहेरून आणतोय, खूप लांबून माल येतोय हे.
या यात्रेवर अनेक कारागिरांचा उदरनिर्वाह अवलंबून असतो. यात्रेकरूंची मागणी लक्षात घेऊन त्यावर अनेक दुकाने देखील थाटलेली असतात. ग्रामीण भागातील अनेक छोटे मोठे व्यावसायिक यात्रेत आपला व्यवसाय थाटतात. खेड्यापाड्यातील लोहार, कुंभार, घिसाडी, सुतार, चांभार, धनगर, मोची हा 12 बलुतेदार वर्ग येथे जमा होतो. या वर्गासाठी ही यात्रा उदरनिर्वाहाचे साधन बनलेली आहे. ही यात्रा परिसरातील ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा समजली जाते.
पोपाट झारे जे आपलं जे आहे समजा रवी आहे, बेलणे आहे, कुऱ्हाड आहे, कुदळ आहे, जे सगळे व्यवस्था आहे. आपण दरवर्षी आता बापदाद्यापासून पिढानपिढी आपला धंदा आहे. पुन्हा जे लागतंय ते व्यवस्था सगळंच आपल्याकडं. पुन्हा जे सगळे घरगुती आयटम आहेत, घरगुती आहे, शेतकरी आयटम आहेत, सगळं आयटम आहे आपल्याकडं घरगुती सगळं जे लागतंय. आणि पुन्हा हिशोबानं जमवून देतो आपण सगळे स्वस्त.
कोणकोणत्या वस्तू बनवता?
हां, सगळे बनवता, कुऱ्हाड बनवता, झारे बनवता, पकड उलताना जे शेतकरी आयटम जेवढे आहे, आऊत बनवता ते पण बनवता, सगळे घरगुती पकड उलताना कुऱ्हाड कुदळ जे बी आयटम आहे सगळं.
कोणकोणत्या वस्तू किती वर्षापासून यात्रेला आहे?
हे आता बापदादा 30-40 वर्ष झाले, 40 वर्षाजवळ, 40-50 वर्षापासून चालूच आपलं व्यवस्था. आणि पुन्हा माळेगाव करता, पुन्हा सैलानी करता, सगळे यात्रा करतो आपण, सगळ्या यात्रा जातो.
कोणकोणत्या यात्रेला जाता? Maharashtra त सगळ्या.
हा, Maharashtra त सगळ्या यात्रा.
नवीन ॲल्युमिनियमच्या वस्तूमुळे काय परिणाम झाला का?
हा, नवीन ॲल्युमिनियमच्या वस्तूंना फरक पडला ना, लोखंडीवर लय फरक पडला ना. कंपनीचे आयटम निघाले नाही, पण शेतकरी आयटम थोडं कमी झालं विकायचे, पुन्हा लय फरक पडला आहे धंद्यावर, त्याच्यावर सगळ्याच गोष्टीवर फरक पडला आहे ना.
ग्रामीण भागातील आणि शेतकरी लोक जास्त खरेदी करतात.
हा, ग्रामीण भागात शेतकरी जास्त लोक घेतात ना, हा, शेतकरीचाच आयटम आहे ग्रामीण भागातलं. ती पण झालं, कुऱ्हाड झाली, कुदळ झाली, पुन्हा इळा झाला, हे घरगुती खुरपे बस सगळेच आहेत, घरगुती सगळे आयटम आहेत आपल्याकडे, शेतकरी आयटम.
आणि पूर्वीचा धंदा आमचा मूळ खानदानी धंदा आहे. आम्ही जातीचे धनगर आहो. पण जसे आहेत आता पद्धतीनं लगे ते घोंगड्याचा इन्कम जास्त वाढलं आहे. आता आम्हाला परवडणार झालं आहे. काहीतरी आम्हालाही मदत द्यावी. म्हणजे नोकरीचे भाव वाढले, मजुऱ्या वाढल्या, त्या पद्धतीनं आमचे आता धंदे बंद झालेत. काही काही जणं आहेत, काही जणं नाहीत. पूर्वीचे लोकं बी नाहीत आता कातायला. आता काही मशनी तयार निघाल्या. आता आमची असली घोंगडी तर काही कस्टमरला मिळत बी नाही. त्याचा भाव बी जास्त झालेला आहे, तोपर्यंत पोहोचत बी नाही तिथपर्यंत. मग असे काही आमचे धंदे कमी झाले.
तुम्ही ही घोंगडी कशी तयार करता?
तर आम्ही हातमागावर करता. आमच्याकडे मेंढरा आता तर सध्या थोडे हात आमच्याकडे एक दोन खंडे हाता मेंढ्या, पण हमेशा म्हणजे सालामध्ये दोनदा आम्ही कातरून घेतो आणि सूत मांडीवर तयार करतो आम्ही कातून त्या.
बरं.
आणि एका दिवशी जास्त काही सूत तयार होत नाही. एका दिवशी जास्तीत जास्त अर्धा किलो सूत होते आमच्या घरगुती. आणि घोंगडी विणायला एक दिवस लागते. मग ते इनकर बी खूपच घेतो पैसे. आता तेवढा दाम मिळत नाही आम्हाला, त्याच्यासाठी आमचे कमी झाले धंदे आता. मग आता हे हां
तुम्ही किती वर्षापासून काम करता?
हे लहानपणापासूनच आमच्या आज्या बी करीत गेला, बाप बी करीत गेला, सर्व आमची पिढी त्याच्यामध्ये गेलेली आहे.
मग ही विक्री करण्यासाठी कुठे कुठे जाता?
आम्ही यात्रा यात्रा करतो. पहिले ते यात्रा हेच होती आम्हाला, मग खेड्यापाड्यानं आम्ही जात होतो.
या Maharashtra तील कोणकोणत्या यात्रा?
आता ते लई दूर दूरच्या यात्रा, नळदुर्गा करता आम्ही, इथली करता जत्रा, अजून मैलारला जाता. पण आता आपल्या होईना झाले म्हणून आपण दूरवर जायना झालो आहोत.
हे जोडे, चप्पल, बूट.
किती वर्षापासून येतात
25 वर्ष झालं बघा मला.
या ठिकाणी येतात? कोणकोणत्या वस्तू त्याच्यामध्ये विक्री करता?
हे काय चमडे, चप्पल, बूट, जोडा.
याच्यामध्ये विक्री करता.
हां, बरं होते, चांगला व्यवसाय.
कसा व्यवसाय होतो? बरं, काही परिणाम झाले का कंपनीच्या बूटमुळे वगैरे?
नाही नाही, ह्याच्यात काही परिणाम नाही, चांगलं आहे.
खरेदी करणारे लोक कोण असतात ते?
खरेदी करणारे कोणतं घेते, चार दोन लोक गिरायक राहते आमच्याकडे जास्त असं.
शेतकरी वर्ग जास्त असतो.
हां, शेतकरी वर्ग जास्त आहे.
शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात असतो का?
हो.
आजच्या आधुनिक यंत्रयुगात देखील ग्रामीण भागातील मोठा वर्ग हातावर बनवलेल्या नित्य उपयोगी वस्तूंची मागणी करतो. शेवटच्या घटका मोजणारे अनेक छोटे मोठे व्यवसाय करणारा कारागीर वर्ग हे या यात्रेचे खास वैशिष्ट्य आहे.